जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे भुदरगड भटकंती प्रवासाला. गावावरून मी गारगोटीसाठी बस पकडली. कोल्हापूरपासून हा गड ६४ किलोमीटर अंतरावर आहे व गारगोटीपासून हा १२ किलोमीटर अंतरावर आहे. गारगोटी बस डेपोवर पोहोचून मी जक्कीपेठ ही बस पकडली 9:50ची. ही एकच बस आहे जी किल्ल्यावर आपल्याला सोडते, पण गडावरून परतीसाठी कोणतीही गाडी नाही. जक्कीमपेठ गावात पोहोचल्यानंतर १ किलोमीटर अंतरावर हा गड आपल्याला पाहायला मिळतो. चला तर करू गडाचा भटकंती प्रवास. १ किलोमीटर वर चालत आल्यानंतर हनुमानाचे दर्शन होते. त्यानंतर दोन बुरुजांच्या मध्ये आपल्याला मुख्य प्रवेशद्वार पाहायला मिळतो. बुरुजाच्या उजव्या साईडला जाऊन आपण प्रथम भैरवाचे दर्शन घेणार आहे. भैरवनाथाचा आतील गाभारा हा हेमाडपंथी बांधणीचा आहे. मंदिराच्या बाहेर आपल्याला विरघळी, दोन मोठ्या दीपमाळ व दीपमाळाच्या समोर एका बुरुजावर एक पुरातन तोफ पाहायला मिळते. मंदिराच्या उजव्या साईडला अनेक छोट्या दीपमाळी पाहायला मिळतात. गडाच्या तटबंदीवरून चालत जाऊन मी छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे चाललो आहे. मंदिरामध्ये महाराजांच्या मूर्तीचे दर्शन होते, त्यामागे शिवलिंगाचेही दर्शन होते. मंदिराला लागूनच आपल्याला सदर पाहायला मिळतो. सदर म्हणजे गडाचा राज्यकारभार, न्यायनिवाडा या सदरेवर होत होता त्यावेळी. पाहू शकता गडावरील सदरेवरच्या देवड्या. सदर पाहून मी चाललो आहे आता दुधी तलावाजवळील असलेल्या अंबामाता मंदिराचे दर्शन घ्यायला. देवीच्या मंदिराच्या समोर वीरपुरुषांच्या समाधी पाहायला मिळाले. देवीचे दर्शन घेऊन मी चाललो आहे तटबंदीवरील असलेल्या बुरुजावरून आपल्या सह्याद्रीचे दर्शन घ्यायला. बुरुजाच्या खाली आपल्याला प्रवेशद्वार पाहायला मिळतो. हे पाहून मी एका झाडाखाली शिवलिंगाचे दर्शन घेतले व त्यासमोर असलेल्या किल्ल्यावर केली जाणारी पावसाळी शेती जमिनी पाहायला मिळाल्या मला. त्यासमोर असलेल्या दोन पाण्याचे टाके. आता मी चाललो आहे किल्ल्यावरील दक्षिण भागात असलेल्या जखुबाई मंदिराच्या गुफेकडे. गुफेत जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या पाहायला मिळतात. गुफेमध्ये आपल्याला जखुबाई देवीचे मूर्ती तसेच अनेक देवी देवतांच्या शिल्प मूर्तीचे दर्शन होते. देवीचे दर्शन घेऊन मी महादेव मंदिराकडे वळलो. तिथे शिवलिंगाचे दर्शन घेतले व त्याला लागूनच दुधी तलाव मला पाहायला मिळाले. दुधी तलावाचा दुधासारखा रंग येण्याचं कारण म्हणजे येथील माती असावी.
या तलावाचे नूतनीकरणाचेही काम चालू आहे. तलावाचे पाणी कमी असल्यामुळे मला येथील शिवलिंगाचेही दर्शन झाले. दुधी तलावाजवळ आपल्याला गुंफा मंदिर पाहायला मिळते. यामध्ये अनेक देवी देवतांच्या शिल्पांचे दर्शन होते व त्याजवळ अनेक मंदिर पाहायला मिळते. ते पाहून मी गडावरील चोर दरवाजा पाहिला. चोर दरवाजा पाहून मी उत्तरेकडे असलेल्या चिलखती बुरुजाकडे वळलो. चिलखती बुरुजाची रचना तुम्ही पाहू शकता. गोल घुमटाकार स्वरूपाची होती. बुरुजावरून सुंदर असं सह्याद्री. हे पाहून मी पुढे आल्यावर दोन तलाव, तलावाच्या समोर असलेली समाधी, समाधीच्या समोर असलेले शिवपिंडाचे दर्शन घेतले व शिवपिंड समोर आणखी एक चोर दरवाजा मला पाहायला मिळाला. हे पाहून मी गडाखाली उतरलो. उतरताना मला उजव्या घाळीत एक प्राचीन शिवमंदिर पाहायला मिळाले. जेमतेम 1000 वर्षापूर्वीचे असावे. शिवलिंगाचे दर्शन घेऊन मी जखिमपेठ गावाखाली उतरलो, पण परतीसाठी कोणतीही गाडी नव्हती. खूप वेळानंतर मला एका दुचाकी मित्राने मला गारगोटीपर्यंत सोडले. तिथून मी घरी गेलो. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय.